E J news में आपका स्वागत है. देगलूर नगर परिषद देगलूर द्वारा स्थापित महिला बचत गट का दिपोत्सव दो हज़ार पच्चीस मनाया जा रहा है. इस अवसर पर खाने पीने के पदार्थ, उपयोगी वस्तु, इमिटेशन ज्वेलरी, कॉस्मेटिक वस्तु, गृह सजावट, साड़ी व ड्रेसेस व दीगर किस्म के साहित्य का भव्य प्रदर्शन और बिक्री की जा रही है. ये दीपोत्सव तीन दिन मनाया जाएगा. इसमें भव्य प्रदर्शन और बिक्री है. इस अवसर पर शहर के कई महिला बचत गट ने अपने स्टॉल लगाकर सामान रखा. इस दीपोत्सव में महिला बचत गट की ओर से संगीता पत्की मैडम ने बचत गट के महिलाओं में स्वरोजगार को बढ़ावा देने और सामान की ज्यादा मार्केट करने पर अपनी प्रतिक्रिया दी. नगर परिषद देगलूर की मुख्य अधिकारी मैडम ने इस दीपोत्सव का दौरा करते हुए तमाम स्टॉलों को विजिट दी और महिला बचत गट के काम की प्रशंसा की. इस मौके पर उन्होंने मीडिया से मुलाकात की. देखिए ये रिपोर्ट.
ऍक्च्युली बचत गटांना प्रोत्साहन मिळावं आणि त्यांना एक मार्केट उपलब्ध व्हावं आणि ते पण सणाच्या मुहूर्तावर जर झालं तर त्यांची विक्री पण तेवढ्या चांगल्या प्रकारे होईल आणि त्यांना एक प्रोत्साहन पण मिळेल, उत्साह पण येईल परत त्यांना हे करून देण्यासाठी. म्हणून आम्ही एक दोन महिन्यापूर्वीच बचत गटांना सांगून ठेवलं होतं, आमचं तसं ठरलं होतं. सध्या आता आज आज आमची सुरुवात झाली आहे, उद्या परवा आणखी दोन दिवस बघू नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय आणि त्यानंतर आता मार्केटमध्ये पण सेल लावायचा का त्या पद्धतीने आम्ही आज उद्याच्या आमच्या सेलवर बघू. तसं आम्ही प्रचार प्रसार शहरात करतोय, आमच्या घंटागाडीद्वारे पण आम्ही अनाऊन्स करतोय. नागरिकांचा जेवढा प्रतिसाद मिळेल त्या पद्धतीने महिलांना पण बळ मिळेल आणि त्यांना परत एकदा आता दिवाळी असेल किंवा इतर वेगवेगळ्या सणांना, आणि आज सणाच्या फराळाचेच नाही तर बाकी पण ऑर्डरचे पण सेल महिलांनी ठेवलेले आहेत, तर इतर वेळी पण त्यांना मग इथून एक वेगळ्या प्रकारचं प्रोत्साहन मिळालं तर करता येईल.
आमच्या बचत गटाचं नाव आहे ज्योती स्वयं सहाय्यता महिला बचत गट. आमचा बचत गट तयार होऊन फक्त तीन महिने झाले, पण आम्हाला पहिल्यांदा छान स्टेज भेटलंय आणि सी ओ मॅडमने सुद्धा आमच्यासाठी खूप छान स्टेज मिळवून दिलाय. सगळ्या लेडीज आहेत आणि त्याच्यामुळं म्हणजे लेडीज जे करू शकते ते कुणी करू शकत नाही आणि प्रत्येक प्रकारचं आहे, फराळच म्हणून नाही, सजावटीचं सामान आहे किंवा पूजेचं सामान आहे, वातीपासून अगदी पूर्ण घर सजावटीपर्यंत सगळं सामान आहे. आणि हे सगळं म्हणजे आम्हाला सी ओ मॅडममुळं हे झालंय, म्हणजे त्यांच्या प्रयत्नांना प्रयत्नांमुळं आम्हाला हे सगळं शक्य झालंय.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए E J T V news live.